तर हा उंदीर पकडण्याचा ट्रॅप मी ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. बघा, या कंपनीचा आहे आणि याची क्वालिटी बघा कशी आहे. आता याचं मॉडेल काय मी तुम्हाला थोडक्यात समजवतो कसं आहे ते. याच्यासाठी मागवलं आहे की माझ्या कारमध्ये खूप उंदरांनी त्रास दिलेला आहे, जिकडे तिकडे कुरतडण्याचं काम चालू आहे आणि मी खूप परेशान झालेलो आहे. तर हा मी मागवला आहे कारण की ते बरेच मी ते औषध वगैरे टाकायचे प्रयत्न केले, पण उंदीर मला वाटतं एवढे आहेत की त्यांना मला जिवंत पकडायचं आहे. म्हणजे ते काय समजत नाही की ते मरून जात आहेत किंवा काय, कारण की रोजच काम चालू आहे कुरतडण्याचं वगैरे, वायर कुरतडायला लागले. तर आता हा जो ट्रॅप आहे ना, तर याला तुम्ही बघा कसं आहे, याची सिस्टीम काय मी दाखवतो. हे बघा, हा त्याचा फ्रंट साईड आहे, हा इथं ओपन आहे. आता इथे त्याचा इथे त्याचं कनेक्शन इथं असं दिलेलं आहे त्यांनी. आणि आपल्याला हा जो इकडचा जो दुसरा डोर आहे, इकडचा आउटर डोर आहे, इथून आपल्याला तिथे काहीतरी ठेवायचं आहे आतमध्ये. इथे मी तुम्हाला करून दाखवतो, एक मिनिट. बस इकडे हे असं पकड, असं पकड ना कॅमेरा, एक मिनिट हा, मुलाला सांगतो मी पकडायला. हे बघा, हे असं हे दाबून इकडे बघा, असं दाबून आपल्याला खेचायचं आहे. आणि जर हा मी इथे ओपन करून ठेवलेला आहे, मी दाखवतो कसं पडतो. समजा मी आता हे बघा, ही मी सुकी मच्छी घेतलेली आहे. सुकी मच्छी तुम्ही काही पण घेऊ शकतो, कारण याचा वास खूप असतो, उग्र असतो. हे बघा, थोडे थोडे तुकडे करून त्याचे आपण घेतलेले. बघा सुकी मच्छी, अंदर सोडा. आणि ते मी आता इथे टाकणार आहे. बघा, हे दिसतंय ना, हे इथे टाकणार आहे. इथे सुद्धा तुम्ही टाकू शकता, इथे टाका किंवा इथे टाका. ठीक आहे, अजून दोन तीन आपण तुकडे इथे सुद्धा टाकून देऊ. ठीक आहे, चार तुकडे मी टाकले तिथे. आता लॉजिक काय आहे हे दिसतंय तुम्हाला हे, तर इथे जसा उंदीर इथून एंट्री मारेल, उंदीर इथून एंट्री मारेल, इथे जाईल आणि हे खाण्यासाठी इथे जाईल, तर इथे जसा तो टच करेल तसा तिकडे बघा हा आपला डोर लॉक होणार आहे. आणि हे मी हे लावणार आहे, हे झाल्यावर आता मी लावून ठेवतो. आणि गाडीमध्ये आतमध्ये गाडीच्या आतमध्ये उंदीर येतोय, एंट्री मारतोय, तर त्याला मला तिथे पकडायचं आहे, म्हणून तो मी आतमध्ये ठेवणार आहे. हा आपण बाहेरही ठेवू शकतो.
ब याच्यामध्ये बोनेट ओपन करूनसुद्धा ठेवू शकतो मी, कारण की एवढा काय मोठा नाही आहे. फक्त आता प्रश्न एवढाच आहे की एवढ्या लेंथमध्ये हा उंदीर जर मोठा असेल तर याच्यात बसला पाहिजे आणि त्याचे शेपूट वगैरे असते तर लॉक झाला पाहिजे. तो लॉक तर होतो आहे, तर आपण बघू. हा आता मी केला आहे, आता हा बंद आहे. आता याला मी ओपन करून ठेवतो. आणि ओपन कसं करायचं बघा, हे सिम्पल इथं हे असं करायचं आहे आणि याला वरती करून ठेवायचं आहे. आणि ह्या पोझिशनला हे बघा, एक मिनिट, ओके, ह्या पोझिशनला मी असं इथे ठेवणार आहे. ओके, आता आपण जाऊ गाडीमध्ये, गाडीमध्ये दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, इथे मी ठेवलेलं आहे क्विड गाडी माझी. आणि तुम्हाला बघा हे इथलं मी काढून ठेवलेलं आहे, कारण की इथं मला ते इथंच येऊन तो उंदीर येऊन जात होता. आणि बघा जसं की वायर वगैरे, ही वायर पण ही वायर पण त्याने कुरतडलेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो त्याची एंट्री. बघा, तुम्हाला दिसत असेल तर बघा, हे सगळं कुशन त्यांनी इथलं फाडलेलं आहे. आणि हे बघा, हे इथलं पण दिसतंय का, एक मिनिट, हे बघा, हा पूर्ण एरिया, हा इथून एंट्री मारतोय, इथून एंट्री मारतो, हे दिसतंय का, एक मिनिट, हे बघा पूर्ण एरिया इथून तो एंट्री मारतो उंदीर. त्याच्यामुळं हे सगळं फाडलंय त्याने, इकडं दिसतंय का तुम्हाला, हे सगळं इथं कुशन फाडलेलं आहे, खूप नुकसान केलं आहे बा. इथं का कापूस दिसतो तुम्हाला पडलेला. तर आता बघू उद्या सकाळी हा आपल्या ट्रॅपमध्ये हा अडकतो का. थोडा अँगल याचा असं करून ठेवतो, म्हणजे तो इथून जर आला तर तो इथे या वासामुळे येईल आणि तो अडकतो का बघूया.